नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एकदम रिअल आणि भन्नाट गोष्ट सांगणार आहे. फक्त 2 दिवसामध्ये तुमचा YouTube चॅनल कसा बूस्ट होऊ शकतो. हो, हे ऐकल्यावर वेड्यासारखं वाटेल, पण जर तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेले पॉइंट्स पाळले तर पुढचे 2 दिवस तुमच्या यूट्यूबच्या लाईफमध्ये टर्निंग पॉइंट ठरतील. चला तर मग वेळ न घालवता पहिला पॉइंट, टॉपिक निवडणं सगळ्यात महत्त्वाचं. सुरुवात करा त्या विषयाने जो लोक आता शोधतात. उदाहरणार्थ सध्या ट्रेडिंगमध्ये आहे YouTube tips, motivation, study, love story, facts video किंवा रिअल इन्सिडेंट्स. गुगल ट्रेंड किंवा यूट्यूब सर्च बारमध्ये कीवर्ड्स टाका आणि बघा काय चालतंय. ट्रेडिंगमध्ये विषयावर व्हिडिओ केला तर यूट्यूब तुमचं व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवतो. तिसरा पॉइंट आहे पहिल्या 5 सेकंदात पकड बनवायची. लोक 5 सेकंदात ठरवतात व्हिडिओ बघायचा की नाही, म्हणून सुरुवातीलाच एनर्जी हवी. उदाहरणार्थ तुमचं चॅनल चालत नाही, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढचे 2 दिवस तुमचा गेम बदलून टाकतील. अशा जोरदार हुकने सुरुवात करा. तिसरा पॉइंट आहे थंबनेल आणि टायटल. थंबनेल म्हणजे पहिलं इम्प्रेशन वरून बनवत असाल तर पिक्सल लॅब किंवा कॅनव्हाचा वापर करा. ब्राईट रंग, मोठा फॉन्ट आणि क्युरिओसिटी निर्माण करणारा टेक्स्ट द्या. उदाहरणार्थ 2 दिवसात 1000 व्ह्यू सिक्रेट टिप्स, 0 subscribers पासून ग्रो कसं करायचं. टायटलमध्ये नेहमी कीवर्ड्स प्लस इमोशनल वापरा. चौथा पॉइंट, शॉर्ट व्हिडिओवर फोकस करा. आजच्या काळात शॉर्ट्स म्हणजे बूस्ट बटन आहे. 2 दिवसात ग्रो करायचा असेल तर दररोज 3 शॉर्ट्स व्हिडिओ टाका. टायमिंग असं ठेवा की सकाळी 9 ते 11, दुपारी 1 ते 3 आणि रात्री 8 ते 10. शॉर्टमध्ये फेस दाखवला तर अजून चांगला रीच मिळतो. पाचवा पॉइंट आहे कमेंटमध्ये संवाद ठेवा. यूट्यूबला तेच चॅनल आवडतात जिथे ऍक्टिव्हिटी आहे. जेव्हा लोक कमेंट करतात धन्यवाद नाईस व्हिडिओ, तेव्हा तुम्ही रिप्लाय द्या, धन्यवाद भाऊ, अजून चांगला व्हिडिओ देणार पुढे. यामुळे वॉच टाइम आणि एंगेजमेंट दोन्ही वाढतं. हीच आहे 2 दिवसात बूस्ट होण्याची गुपित ट्रिक. सहावा पॉइंट आहे पहिल्या 48 तासात बूस्ट ट्रिक. जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता तेव्हा पहिले 2 तासात तुमचा व्हिडिओ तुमच्या मित्र, WhatsApp group, Facebook, Insta story वर शेअर करा. जास्त व्ह्यू पहिल्या 2 तासात आले तर यूट्यूब त्याला पुश करतो रिकमेंडेडमध्ये. हीच आहे तर 2 दिवसात बूस्ट होण्याची गुपित ट्रिक. सातवा पॉइंट आहे सातत्य आणि धैर्य. यूट्यूब एक मॅरेथॉन आहे, 100 मीटर धाव नाही. 2 दिवसात रिझल्ट दिसेल. पुढे तो टिकवायचा असेल तर कन्सिस्टन्सी ठेवा. दररोज एक व्हिडिओ, एक शॉर्ट आणि 10 मिनिटं एंगेजमेंट इतकं पुरेसं आहे ग्रो होण्यासाठी.
मित्रांनो, यूट्यूबवर यश मिळतं ते लकने नाही मिळत, ते सातत्याने. जर तुम्ही या 2 दिवसात फुल फोकस दिलात तर यूट्यूब नक्की तुमच्याकडे बघणार. तर चला, या व्हिडिओ नंतर कामाला लागा आणि कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे चॅनल boost करायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रालाही शेअर करा जे यूट्यूबवर मेहनत करतात. जय यूट्यूब.